कोयना विसर्गामुळे कृष्णा नदी पाणी पातळीत झपाट्याने वाढ. मोहन वनखंडे सरांचा कृष्णा घाटावर पाहणी दौरा. सांगली आणि सातारा जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर कोयना धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढत असून नदीकाठच्या गावांना आणि शहरांना संभाव्य पूरस्थितीचा इशारा प्रशासनाने दिला आहे. या परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन शिवसेना नेते मोहन वनखंडे सर यांनी तात्काळ मिरज कृष्णाघाट परिसराला भेट दिली आणि संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली. नदीपात्रातील पाण्याची वाढती पातळी, प्रशासनाची तयारी आणि पूर प्रतिबंधात्मक उपाययोजनांचा आढावा घेतला. वनखंडे सरांनी यावेळी नागरिकांशी संवाद साधून त्यांना सजग राहण्याचे आवाहन केले. आपत्ती उद्भवल्यास आपण सर्वजण एकसंघ राहून या संकटाचा सामना करू, प्रशासनास सहकार्य करणे हे आपले कर्तव्य आहे, असे त्यांनी सांगितले. तसेच नागरिकांना आवश्यक त्यावेळी स्थलांतर करण्याचे आवाहन केले. या पाहणी दौऱ्यात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त श्री अनिस मुल्ला, अग्निशमन दलाचे श्री विजय पवार, पूर नियंत्रण कक्ष आणि आणीबाणी व्यवस्थापन विभागाचे अधिकारी तसेच श्री महादेव अण्णा कुरणे, श्री अनिकेत जाधव व परिसरातील नागरिक उपस्थित होते. प्रशासन आणि स्थानिक नेतृत्वाच्या एकत्रित प्रयत्नामुळे संभाव्य पूर परिस्थितीला तोंड देण्याची तयारी अधिक बळकट झाली आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीवर विश्वास ठेवावा आणि आवश्यक त्या सूचना वेळेवर पाळाव्यात, असे आवाहनही प्रशासनाने केले आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.